नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह पाहत आहोत. या कथासंग्रहातील तिसरी कथा आहे ती शारी, ती आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून मला कमेंटमध्ये तुम्हाला कथा कादंबरी कशी वाटली, वाचन कसे वाटले हे सांगायला विसरू नका. आमच्या घरासमोर गुरुवांचा वाडा आहे. बामणांच्या वाड्यागत भला दांडगा आहे. हत्ती जाईल अशी दगडी दर्शनी चौकट आहे. उजव्या अंगाला पाच पंचवीस पोरं खेळतील अशी मोकळी जागा लागते. ती जागा बंदिस्त करण्यासाठी पांढऱ्या मातीचा चार पुरुष उंचच्या उंच तट घातलेला आहे. त्या तटाला लागूनच एका कोपऱ्यात आड खणलेला आहे. त्या आडाजवळ असलेल्या इडलिंबूच्या गारसावलीत धुण्याचा एक दांडगा दगड दिसतो. हे धुण्याचं पाणी ज्या पाटानं जातं त्या पाटाकडेनं राय आवळं, पेरू, रामफळ अशी झाडं आहेत. गवर आली की गावातल्या पोरी झेंडूची फुलं न्यायला या गुरुवाच्या वाड्यात यायच्या. कुणाचा सत्यनारायण असला की कर्दळीपायी अडून बसावं लागत नव्हतं, कारण ती सुद्धा इथं हटकून गावायची. हे सगळं असलं तरी तो वाडा शारीच्या रूपानं भकास दिसायचा. पदर आलेली आंधळी शारी त्या वाड्यातनं फिरताना दिसली म्हणजे अंगावर काटा मारायचा. थोरवड अंगाची, उजळ कातडीची शारी दोन्ही डोळ्यांनी आंधळी होती. तिला घडवताना देव डोळे लावायलाच कसा चुकला कळत नाही. पण शारी आंधळी असली तरी ह्या भल्या दांडग्या वाड्यातनं न अडखळता फिरायची. बाहेरचा सोपा आणि चौक सोडला तर आतल्या खोल्या सदा अंधारानं माखलेल्या असायच्या. डोळस माणसालाही हातात दिवा घेऊन जावं लागायचं, पण शारी त्या सगळ्या खोल्यातनं बिनधोक वावरायची. रोज सकाळी दिवस उगवायला हा सबंध वाड्याचं पारुसकेर तीच काढायची. साळुत्यावर केर घेऊन उकिरड्यापर्यंत चालत जायची. एखाद्या कोनाड्यातनं अगर देवळीतल्या जिन्नस घ्यायचा असेल म्हणजे शारी भिंत चाचपताना दिसायची. एरवी ती कधी अडखळायची नाही. संथ गतीनं पण पावलं न चुकता ती सारा वाडा पालथा घालायची. ती कधीच स्वस्थ बसून राहिली नाही. तिचे हातपाय सारखे काहीतरी करतच असताना दिसायचे.
ती जात्यावर बसून दळायची, वळीनं भाजी चिरायची, खोबरं किसायची, आडाचं पाणी काढून घरातल्या पाण्याचा हंडा भरायची. जेवण झालं की भांडी घासून झाली की शारी धुणं घेऊन इडलिंबाच्या झाडाखाली बसलेली पुन्हा दिसायची. धुणं धुवायची, ते वाळत घालायची. वाळलेलं धुणं गोळा करायची, त्यांचे पिळे करून जस्तानाला ठेवायची. एवढं करून फुलझाडांना पाणी तीच घालायची. त्या रायआवळ्याच्या, पेरूच्या, रामफळाच्या झाडांना राख घालायची. त्यांच्या आळ्यात खुरपं खेळवत बसायची. एक चुलीपुढचं काम सोडलं तर बाकी सगळं तीच करायची.
आपले आंधळे डोळे घेऊन हे सगळं ती कशी करायची याचं गावाला आश्चर्य वाटायचं. लोक तिची अपूर्वाई करायचे. पण त्या वाड्यात मात्र तिच्याशी कोणी गोड बोलत नव्हतं. तिच्या हाताला धरून हागिनदारीपर्यंत कुणी जावं म्हणून तिची वहिनी रोज सकाळी उठून धुसफुसायची. बिचारी शारी तांब्या हातात घेऊन घटका न घटका अवघडून उभी राहायची. शारीची आई होती तवर ती सारं करायची. माझ्या शारीला सांभाळा, शारे मी गेल्यावर तुझं कसं गं होईल आता, अशी काळजी करीतच गुरुवीण निघून गेली. त्यावेळी आम्ही लहान होतो. चार पोरं जमली की ह्या गुरवाच्या वाड्यात आम्ही खेळायला जमत असू. शारीच्या पाठीवरची चंपी तेव्हा परकर घालायची. तीही आमच्यात खेळायला मिसळायची. मगदुमाची शिमरी, कुलकर्ण्यांची शांती या पोरी तिथं गोळा व्हायच्या आणि आम्हा पोरांबरोबर जेवणा पाण्यानं खेळायच्या. शारी आम्हाला खेळासाठी शेंगा फोडून दाणे करून द्यायची, गुळाचे खडे द्यायची. कधी नवऱ्या मुलाची ती आई व्हायची, कधी भटजी होऊन लग्न लावायची. शारीला अनेक गोष्टी येत असत. आबुलाल आबुलाल बाबूची टोपी लाल, शिवाजी कोतवाल कोंबडी गावरान, कोंबडीची अंडी बारा पिंडी, बारा पिंडीचा वतनदार, काळी घोडी लाल लगाम, चांभाराचं पोर पक्का चोर, असं म्हणून घोड्याला पाणी पाजवण्याचा खेळ तिनंच आम्हाला शिकवला. अडम तडम तडतड बाजा, हुक्का टिक्का लेस मांज, करवंद जाळी फुल्यो, असं म्हणत पायांची बोटं मोजायला आम्ही शारीजवळ शिकलो. हादग्याच्या दिवसात लहान पोरींबरोबर ती फेर धरून गाणी म्हणायची. खिरापतीच्या आशेनं आम्ही पोरं तिथं तासनतास ताटकळत उभी राहत असू, पण शारीची गाणी संपायची नाहीत. आवट बाई कवट ग, कवटातनं आला कागद ग, हादगा मारला तोरणी गदगा, तोरणीच्या सोंडेवरी, खुळखुळ वाळा गोंडेवरी, असली शेलकी गाणी तिच्या ठेवणीतनं बाहेर पडू लागली की आम्ही खिरापत विसरून ती चित्त देऊन ऐकत बसू. काम नसलं की शारी आमच्यात मिसळून असं पोरांबरोबर पोर व्हायची. कधी कधी आम्ही कोंडाळे करून तिच्या भोवती बसत असू. अशा वेळी शारी आम्हाला हुमणं घालायची. एवढंसं कार्टं घर कसं राखतंय? एकदम सगळे म्हणायचे कुलूप.
लाल पालखी हिरवा दांडा, आत बसल्या बोडक्या रांडा. आम्ही म्हणायचो मिरची. अशी सोपी हुमणं आम्ही ओळखू लागलो की मग तिच्या डोक्यातनं कुणाच्या बापाला सुटू नये असलं हुमण बाहेर पडायचं. हरीण पळतंय दूध गळतंय, सांगा आता. मग आम्ही डोकं खाजवीत बसलो की ती म्हणायची, एवढं कळना व्हय? नाही, सांग की. आम्ही हरलो की ती म्हणायची जातं. अशी अनेक हुमणं तिनं आम्हाला शिकवली. मला शारीचा फार लळा लागला. दिवस बुडून कडुसं पडलं तरी त्या वाड्यातनं माझा पाय निघायचा नाही. मला बोलवायला सतरा मुराळी यायला लागायचे. शेवटी आई येऊन म्हणायची, झाकणी फुटली आणि माया लुटली, चल आता. दुपारी शारी इडलिंबाच्या झाडाखाली धुणं धुत बसली की मी शेजारच्या झाडाचे पेरू आवळे खात झाडाला टेकून तिच्याशी बोलत उभा राही. अशी माझी सोबत मिळाली की शारी खंडीभर धुणं धुवून काढी. असाच आडाला टेकून उभा असताना एक दिवस शारी मला म्हणाली, एवढ्या लांब का रे राहिलास उभा, जवळ ये की. मी जवळ गेलो. तिचं तोंड आनंदानं उमलून आलं होतं. ती म्हणाली, आता तुम्हासनी लवकरच पोळी मिळणार. का? आमच्या दादाचं लगन ठरलंया. खरंच? कवा हाय? आणि पंधरा दिवसानं. मग आता आमची वहिनी येणार. असं म्हणून ती लगेच गोड साद काढून गाऊ लागली. शिक्क्यावरचं लोणी खाल्लं कुणी, ते खाल्लं वहिनीनं. आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसीन ग, दादा तुझी बायको चोरटी, घे काठी लाग पाटी. मग मी म्हटलं, तुझी चंगळ हाय की. बघ की आमच्या दादाचं लगीन कसं थाटात होतं या. मी विचारलं, मांडव घालणार? ती रागानं म्हणाली, मांडव घालणार म्हणजे? मांडव बिगर लग्न होतंय वय? मांडवाशिवाय लग्न होत नसतं हे नवं ज्ञान मला झालं. ती पुढं सांगू लागली, आमच्या दादाच्या लग्नात भँड आणणार हाय. मी यावर बडेजावपणे म्हणालो, आमच्या अक्काच्या लग्नात भँड होता की. आणि आमच्या दादाची वरात घोड्यावरनं काढायची हाय. खरं? होय तर. त्या लग्नाबद्दल शारी रोज एक हजार गोष्टी सांगायची. लग्नाची तयारी सुरू झाली तशी सारखी हलगुमलगू लागली. माझ्या हातावर पैसे ठेवून म्हणायची, हे घे पैसे आणि वेलदोडा आण बघू, आज लाडू बांधायला लागत्याल. अशी दिवसातनं ती पन्नास एक कामं सांगायची. ते लग्न होऊन जाईतोवर नाक शिंकरायला सुद्धा शारीला उसंत नव्हती. लोक म्हणायचे, ही आंधळी म्हणून जन्माला आली नसती तर साऱ्या जगाचं राज चालवलं असतं हिनं.
आलेल्या पाहुण्यांनी शारीची ही धमक बघून तोंडात बोटं घातली. लग्नात घाईघाईनं कुणी यावं आणि पंगत बसली या, इस्ताऱ्या कुठं हाय असं विचारावं तवर शारी भिंत चाचपत आतल्या अंधाऱ्या खोलीत जाई आणि इस्ताऱ्यांचा गठ्ठा घेऊन येई. भाताचे खिरीचे हंडे उतरले आणि ते रिकामे झाले की शारी ती खरकटी भांडी आडावर नेई आणि हा हा म्हणता घासून स्वच्छ करी. पण ही सारी दगदग ती बँडच्या आवाजानं विसरून गेली. लग्न झालं, मांड उतरला. या साऱ्या लगीनघाईत तिला माझ्याशी बोलायला सवड गावली नाही. एक दिवस दुपारी मी या वाड्यात गेलो होतो. चंपी शिरमी खड्यानं खेळत बसल्या होत्या. मी तिथं गेलो तसा माझ्या पावलांचा आवाज ऐकून शारीनं विचारलं, कोण हाय? मी बाळासाहेब. ती म्हणाली, बाळासाहेब जरा इकडे ये रे पोरा. तिचा आवाज गुळकऱ्यागत बसला होता. मी जवळ जाऊन म्हणालो, शारी तुझा आवाज कशानं ग बसला? लग्नात बोलून बोलून र बाबा. असं म्हणून ती निजल्या जागी पालती झाली आणि विनवणीच्या स्वरात म्हणाली, जरा कमरेवर पाय देतोस का? मी पाय देऊन झाल्यावर ती उठली आणि मला आत नेऊन तिनं एक लाडू दिला. मी लाडू खाऊ लागलो. ती माझ्या शेजारी बसून बोलू लागली, बाळासाहेब कशी आहे आमची वहिनी? हाय की, चांगली हाय. आमच्या दादाला सोबल अशीच आहे ना? मला त्यातलं काही कळत नव्हतं, तरी मी तिला म्हणालो, हाय की. रंग कसा हाय रे तिचा? तुझ्यासारखा. म्हणजे गोरा का काळा? मी म्हटलं, मध्यम. यावर शारी एकाएकी हसत सुटली. मी विचारलं, का हसतेस? हसू ओसरून गेलं. खिन्न होऊन ती म्हणाली, हसना तर काय करू? म्हणजे? मला गोरा आणि काळा काय कळतोय? लोक म्हणत्यात तसं म्या बी विचारलं. मग आता हसू का रडू? एवढं म्हणूनही शारीची चौकशी थांबली नाही. तिनं आणि विचारलं, नाका डोळ्यानं कशी आहे? तिच्या अनेक प्रश्नांना मी उत्तर देत राहिलो. एक दिवस धुणं धुता धुता ती म्हणाली, आता आमची वहिनी येणार. मी म्हटलं, कवा? उद्याला. मग आम्ही दोघी मिळून धुणी धुणार, दोघी मिळून जातं वाढणार, आता मला विसावा गावणार. आपल्या वहिनीबद्दलच्या अशा अनेक कल्पना तिनं माझ्याजवळ बोलून दाखवल्या. पुढं वहिनी आली आणि त्यातली एकही गोष्ट खरी झाली नाही. शारी एकटीच धूत राहिली आणि एकटीच जातं ओढू लागली. पण दिवसभर अंग मोडून राबणाऱ्या शारीचं काम वहिनीला दिसायचं नाही. आंधळ्या शारीची ती दुजाभावाने वागू लागली. सकाळी हातात तांब्या घेऊन शारी ताटकळत उभी असली की ती मुद्दाम वेळ लावायची. तोंड वाजवत बाहेर यायची. म्हणायची, जळला ह्यो संसार, काम करावी का दासीगत तुझी उसाबर करावी? आणि जलमभर अशी राबणूक घ्यायला तू कुठल्या जन्माची दावेदारीन ग बाई माझी?
आता जलमभर हेच करत बसावं आम्ही? एवढा जीव कशाला जगवायला लागलीस? असं म्हणून दरादरा ती तिचा हात खसकन धरायची आणि चालायला लागायची. लळत लोंबत तिच्या मागनं चालताना शारीची तिरपीट उडायची. असेच दिवस चालले. शारीची पूर्वीची धमक कमी झाली. काळजात काटा मोडल्यागत तिचा जीव कशानं तरी तळमळताना दिसायचा. शारी जाळसळाच्या फुलागत मलूल दिसू लागली. तवर तिच्या चंपीलाही पदर आला. तिला बघायला पै पाहुणे येऊ लागले. एक दिवस चंपीचंही लग्न झालं आणि ती नवऱ्याकडे नांदायला गेली. आपल्या दादाच्या लग्नात सगळं पुढं होऊन करणारी शारी यावेळी दिसली नाही. चंपी गेली तशी शारी मुकी होत चालली. कुणी आलं गेलं तरी शारीचं तोंड उघडायचं नाही. दुखाना इतागत शारीला बोलणं नकोसं झालं. ह्या सुमाराला मगदुमाची शिमरी आणि कुलकर्ण्यांची शांती ह्यांचीही लग्न झाली. एकेकाळी ह्या पोरी या वाड्यात येऊन हैदोस घालायच्या. शारी त्यांच्याबरोबर हातग्यातली गाणी म्हणायची, त्यांना कहाण्या सांगायची, हुमणं घालायची. मग त्या साऱ्या लग्न होऊन आपापल्या सासरी नांदायला गेल्या आणि शारी एकटीच भूतासारखी त्या वाड्यात वावरत राहिली. तिच्या बरोबरीच्या पोरी माहेरला आल्या की काखेत पोर घेऊन तिला भेटायला यायच्या. ती म्हणायची, मला बायानो डोळे नाहीत, तुझ्या पोराला म्या कसं ग बघू? असं म्हणून शारी पोराला अंगावर घेई, त्याचे मुके घेई आणि त्या पोरांच्या आया आपल्या संसारातल्या गोष्टी सांगत बसत. पण शारी हे सगळं ऐकून घेऊन गप्प बसायची. बाई तुझं कसं ग हाय? असं कोणी विचारलं तर शारीच्या तोंडाची मुसकी निघायची नाही. जवळ कुणी दुसरं माणूस कानूस नसलं की शारी एखाद्या वेळी आपलं मन माझ्या पुढं उघड करायची. अशा निवांत वेळी आम्ही बोलत बसलो आणि तिला उचकी लागली की म्हणायची, बाळासाहेब कुणी आठवण काढली असेल र?
काढली असेल की. खर आठवण काढाय कोण हाय मायचं? अशी ती उदास झाली की मी म्हणायचा, चंपी नाही काय? यावर ती म्हणायची, खुळा तर नवस, ती कुठली आठवण काढतीया? पाण्याच्या भोवऱ्यात अडकल्यागत ती आपल्या संसारात गुरफटून गेलीया. तिला आता कुणाची आठवण राहिली नाही बघ. असं म्हणून ती म्हणायची, बाळासाहेब आमच्या चंपीचं सोन्यापरास पिवळं झालं बघ. तिला घर चांगलं मिळालं, दाल्ला चांगला गावला. म्याच कुठलं असलं आंधळं नशीब मागून आलो होतो कुणास दखल. अशा आठवणी निघाल्या की शिरमी, शांती ह्या साऱ्यांच्या संसाराबद्दल ती बोलू लागायची. म्हणायची, ह्या सगळ्या पोरी आता काय काय करत बसल्या असतील ह्या घटकला. कोण आपल्या पोराला पाजवत असल, कोण दाल्ल्याबरोबर बोलत बसले असल. असं बोलता बोलता मध्येच म्हणायची,
तुला शांतीचा दाल्ला कोण हाय माहीत आहे काय? आरं सरकारात कुणा बडा अंमलदार हाय म्हण तो. त्यो म्हण रोज शांतीला घेऊन फिराय जातुया. असं बोलून झालं की शारी उदास होऊन म्हणायची, तांदूळ पडले म्हणजे आपल्या दल्ल्याबिगर कोण दिसत नाही बघ ह्यासनी. धाकटी होती तवा इळान इळ हिथं येऊन बसायची. आता माहेराला आली तरी फिरकत नाही इकडं. एवढं लांबचं कशाला, आता आमची चंपीच बघ की. लगीन झाल्यापासनं आपल्या ह्या आंधळ्या भणीची आठवण होतीये का तिला? अरे आता ही लई माग झाली आमासनी. गेले दोन वर्षात एकदा का दोनदाच आली असेल. चार दिस राहिली बी नाही नीट. आली तशी जातो जातो म्हणायला लागली. म्हणायची माया दाल्ल्याचं हाल होईल पोटाकडं, त्यासनी दोन वक्त ताजं ताजं करून घालायला लागतंया. आम्ही म्हटलं, आली तसं चार दिस राहा, भणी भणी जरा निवांत बोलू आणि मग जा म्हण. तर कुठली राहतीया, पळाली लगेच. संसार लागला म्हणजे आपलं परक आणि परक ते आपलं होतंय बघ. लगीन झाल्यापासनं आमच्या चंपीला तर इसर पडला माझा. मागं माहेराला आली तवा एक टरांक भरून लुगडी घेऊन आली. रोज साऱ्या आयाबायासनी अप्रुवाईनं दाखवायची. खरं जाताना मला म्हणाली नाही की बाई जलमभर चिंध्या फाडत आलीस, ह्यातलं एक असू दे तुला. मला आंधळीला काय करायची हाय ती लुगडी, तुला सांगितलं आपलं. शारी बोलू लागली की ह्या साऱ्या आठवणी निघायच्या. पुढं मी मराठी चौथी पास झालो आणि पुढच्या इंग्रजी शिक्षणासाठी कोल्हापूरला आलो. तशी शारी एकटी राहिली. हंगाम सरला आणि पाखरं उडून गेली. माती पडून बुरुज गेलेल्या पडक्या विहिरीगत शारीचं आयुष्य भकास दिसू लागलं. पाच सहा महिन्यांनी दिवाळीच्या सुट्टीला मी परत गावी आलो. माझ्या नव्या शाळेतल्या अनेक गोष्टी मला शारीला सांगायच्या होत्या. तिचं कुशल विचारायचं होतं. दुपारी जेवण झाल्यावर मी शारीला भेटायला गेलो. बाहेरचा दरवाजा पुढं केला होता म्हणून दिंडी दरवाजातून आत गेलो. पण सोप्यात चौकात कुणीच नव्हतं. मग शारी कुठे गेली? आडाकडं पाहिलं तर तिथंही शारी नव्हती. मग मी शारी शारी अशा दोन हाका मारल्या. तसा आतनं कोळ्याचा परशा बाहेर आला. माझ्याकडे बघत काही न बोलता गुमानत चालला. त्याला विचारलं, शारी कुठं आहे? आत निजल्या जणू. असं म्हणून तो बाहेर निघून गेला. मग मी सोप्यातनं आत गेलो. तसा शारीचा आवाज आला, कोण हाय? मी बाळासाब. असं म्हणून मी तिच्याजवळ गेलो. तिनं हरकून मला जवळ ओढलं आणि नन्नू बाळाला उराशी कवळावं तसं मला घट्ट दाबून धरून ती म्हणाली, कवा आलास? आत्ताच मगाशीच. जेवलो ते आलो बघ.
किती दिवसांनी भेटतोयस तू? असं म्हणून तिनं विचारलं, कसं हाय कोल्हापूर? आहे, चांगलं आहे. मग ती उठली. आतनं गुळ खोबरं आणून तिनं माझ्या हातावर ठेवलं. मी विचारलं, शारी, वहिनी कुठे गेल्यात? वहिनी बाळंतपणासाठी माहेराला गेलीया आणि दादा गेलाय पानं आणाय डोंगरात. येईल आता सांजच्या पारी. मग मी कोल्हापूरच्या नव्या गोष्टी तिला सांगितल्या. माझी नवी शाळा, नवे मास्तर, नवे सवंगडी. मध्ये शारीनं विचारलं, पोरं पोरी एकाच शाळेला जात्यात? होय, मी म्हटलं. शारी, तो कोळ्याचा परशा कशाला आलता ग इथं? शारी चमकली, म्हणाली, कुणाजवळ बोलू नको. माझ्या दादाचं आणि त्याचं वाद हाय. तवा तो आलता म्हणून सांगू न ग. असं म्हणून ती पुढं म्हणाली, वहिनी गेल्यापासनं एकटीला गमत नाही ह्या दांडग्या वाड्यात, म्हणून येतोया कवातरी बोलत बसाय. हा कोळ्याचा परशा रोज दुपारी शारीकडे यायचा, शारीला खेटून बसायचा. मी जवळ असलो की तिच्या कानात मला कळू नये म्हणून कुचूकुचू बोलायचा. कधी कधी तिच्या अंगाशी झोंबायचा. अंथरुणावर पडून तो शारीकडून डोकं दाबून घ्यायचा, अंग रगडून घ्यायचा. शारीला राबून घेणाऱ्या त्या परशाचा मला राग येत चालला. त्यानंतर आणखी पाच सहा महिने गेले आणि उन्हाळ्याच्या सुट्टीला मी परत आलो. तोपर्यंत शारीच्या रूपात एक विलक्षण फरक पडला होता. पूर्वीची शारी नव्हती. तिचे डोळे आत ओढले होते. गळ्याजवळची हाडं वर आली होती आणि चालताना, बसताना, उठताना शारी अवघडल्यागत दिसायची. सदा डोक्यावर ओझं असल्यागत दिसायची. शारीच्या मनाला कसली तरी कात्री लागली होती. ती कुणाला तोंड उघडून सांगत नव्हती, पण तिचा जीव आतल्या आत कातरत चालला होता. एक दिवस इडलिंबाच्या झाडाखाली बसून ती धुणं धुत होती. मी तिला म्हणालो, शारी, तू इतकी का गं रोडावलीस? हे ऐकताच तिनं हातातलं धुणं टाकून दिलं आणि डोळे गाळत ती बसून राहिली. थोड्या वेळानं मला हळू आवाजात म्हणाली, बाळासाब, माझं काय चांगलं नाही झालं. देवानंच गळा कापला. मला डोळं असतं तर असं कशाला खितपत पडलो असतो. आणि असं बोलत असतानाच ती एकदम गडबडीनं उठली. बाजूला जाऊन ओकारी देऊ लागली. दोन्ही हातांनी जमिनीचा आधार घेऊन शारी कासावीस होऊन बसून राहिली. मी म्हणालो, शारी, मळमळतंय का ग तुला? शारी काही न बोलता भ्रमिष्ठागत बसून राहिली. मी तिला म्हणालो, जंत झाल्या असतील, जंताच्या एखाद्या गोळ्या घे. चूळ भरायला मी पाणी दिलं तेव्हा तोंडातून पाणी खळखळून शारी उठली. मुक्यानंच राहिलेली धुणं पिळून टाकलं आणि मग आडाकडे जाऊन ती आड ओढू लागली. ओढता ओढता शारी मध्येच थांबली. तिचे हात भरून आले होते. आत ओढलेल्या आवाजानं ती म्हणाली, बाळासाहेब, मला जरा पाणी ओढू लागशील का रं?
मी तिला पाणी ओढून देऊ लागलो आणि ती एक एक घागर घेऊन आतला पाण्याचा हंडा भरू लागली. शेवटची घागर घेताना दोनदा थांबून तिनं दम घेतला. मग सोप्यात येऊन बसल्यावर मी तिला म्हणालो, शारी, उद्यापासून तुला पाणी कोण काढून देईल ग? यावर तिनं माझा हात हातात घेतला आणि मला जवळ ओढून ती म्हणाली, आता तू कवा जाणार? उद्या. आणि कवा येणार? दसऱ्याला येईल की. शारी एकाएकी हुंदके देऊन रडू लागली. शारी, रडू नको ग, रडू नको. कशाचं वाईट वाटतंय तुला एवढं? हुंदके गिळून ती म्हणाली, आता काय सांगू तुला? म्हणजे? मला पोटाशी धरून शारी ढसाढसा रडू लागली. म्हणाली, चंपी गेली, तू चाललास, आता मी कुणाबरोबर बोलू? दिवस कसं ढकलू? बाळासाब, मला एकदा चंपीबरोबर बोलावंसं लई वाटतंय र. खरं आता ते माझ्या नशिबातच नाही. का? तिला कळवलं तर येऊन भेटेल की ती. ती उदास होऊन म्हणाली, जीवमान असू तर आली नाही, आता काय भेटतीय ती मला. शारी, असं धीर सोडू नकोस, तुला लवकर बरं वाटायला लागल. पोरा, वयोमान सरलं आता माझं, आणि जगून तरी काय सुख भोगायचं आहे? ह्यो आंधळा जलमच काढायचा आहे नव्ह? त्यापरास लवकर मोकळं झालेलं काय वाईट. झालं जेवढं नशिबात होतं तेवढं भोगलं, आता आणि काय भोगायचं राहिलंया. शारी, म्हणजे ग? म्हणजे आता देवालाच विचारायचं जाऊन, बाबा मी कुठल्या जन्माचं पातक केलं होतं म्हणून असला जलम मला दिलास. माझेही डोळे ओले झाले. मी म्हणालो, शारी, असं म्हणू नकोस. दादाला सांगून औषध पाणी घे, बरी हो. तू अजून पोर आहेस, तुला नाही कळायचं. मग मी शारीच्या कुशीत शिरून म्हणालो, तुला जास्त झालं की मला कळवायला सांग, मी येऊन तुला बघून जाईल. माझं तोंड कुरवाळून ती म्हणाली, किती मायाळू आहेस र तू. तू मला लय जीव लावलास. तुला एकदा बघायपुरतं तरी देव डोळं देईल का मला? असंच आम्ही बोलत राहिलो. ऊन कलंडल्यावर मी उठलो. शारी म्हणाली, चाललास? होय, जातो की, उशीर झाला. जरा थांब. असं म्हणून शारी आत गेली. सात आठ खारका आणि खोबरं आणून मला म्हणाली, एवढं माझ्याजवळ बसून खा. आणि थोडा वेळ तिच्याजवळ बसून मी जायला उठलो. तेव्हा ती मला म्हणाली, आता ह्यावर तुझी भेट होईलच असं नाही. का? जाताना भेटीनच की. तिचा निरोप घेऊन मी घरी आलो. दिवस बुडाला तरी शारीचा विचार मनातनं जात नव्हता.
तोच गुरवाच्या वाड्यात गलबला दिसू लागला. माणसं गोळा होत होती. मी तसंच धावत गेलो. शारीचा दादा मान खाली घालून बसला होता. लोक त्याला विचारत होते आणि तो सांगत होता, आगा मला तर काय माहीत नाही, मी आत्ताच आलो नव. येऊन बघतो तर शारी नाही. खुळ्यागत सारा वाडा धुंडाळला आणि मग आडाकडे गेलो तर दोराची घागर तशीच आडात. देवा, कधीच चुकायची नाही आणि माझी शारी आजच कशी आडात पडली. गॅसबत्ती लावली आणि आडाभोवती माणूस माईना झालं. लोक गळ टाकून शारीला वर काढण्यात गुंतले होते. मी त्या इडलिंबाच्या झाडाला टेकून हुंदके देत उभा होतो. तवर त्या गर्दीतनं आवाज आला, शारी सापडली, गळ लागला. पण तिला बघायला मी पुढं गेलो नाही. जीवच धजावला नाही. शारी सापडली हे कळताच मी घराकडे पळत सुटलो. तर मित्रांनो, आज मी तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.